Welcome.
Aishwarya's Creative कट्टामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. थंडीच्या दिवसात आवर्जून खाल्ली जाणारी अशी चटकदार तुरीच्या शेंगाची आमटी बघूया आज आपण. सर्वात पहिले तुरीच्या शेंगातले सोले काढून घेऊया. अशा प्रकारे मी सर्व सोले सोलून घेतलेले आहेत. यानंतर आमटीला लागणारे साहित्य बघूया. स्वच्छ पाण्यात धुतलेले 1 बाउल तुरीचे सोले, 1 चमच धने, 1 चमच तीळ, लवंग व मिरे, 1 चमच कारळ, 2 चमच शेंगदाणे, 5 ते 6 हिरव्या मिरच्या, जिरे, आलं लसूण. सर्वात पहिले धने भाजून घेऊया. धने हलकेसे गरम झाल्यास त्यात तीळ व कारळ भाजून घेऊया. तीळ व कारळ चटचटल्यास ते मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. शेंगदाणेही भाजून घेऊया. शेंगदाण्याचा कलर बदलल्यास तेही मिक्सरच्या भांड्यात काढूया. आता यानंतर लवंग, मिरे, अद्रक, लसण आणि जिरे थोडंसं तेल टाकून ह्यालाही भाजून घेऊया. हिरवी मिरची व सोले यालाही भाजून घेऊया. अशाच माझ्या नवनवीन रेसिपीज जर तुम्हाला बघायच्या असतील तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला बघायला भेटतील. सोल्यांचा कलर थोडासा बदलला की याला काढून घेऊया. सोले सोडून सर्व मसाला भाजलेला त्यात थोडंसं पाणी टाकून हे मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊया. मसाला छान वाटून घेतलेला आहे. त्यात थोडंसं तेल टाकूया. तेल गरम झाल्यास त्यात जिरे व मोहरी टाकूया. जिरे व मोहरी तडतडल्यास त्यात हे वाटण टाकूया. त्यानंतर 1 चमच हळद टाकूया. ह्या मसाल्याला छान तेल सुटेपर्यंत इकडे मी भाजलेल्या सोल्यांना वाटून घेतीये. त्यात कोथिंबीर टाकली आहे आणि थोडंसं पाणी टाकून ह्याला आता वाटून घेऊया. जाडसर वाटून घेतलेलं आहे. मसाल्यालाही तेल सुटलेलं आहे. आता हे वाटलेलं वाटण त्यात टाकूया.
याला 2 मिनिटं परतून घेऊया. इथे 1 ग्लास मी गरम पाणी टाकतेय. चवीप्रमाणे मीठ टाकून याला आता उकळी फोडून घेऊया. झणझणीत अशी आपली तुरीच्या शेंगाची आमटी रेडी आहे. याला भाकरीसोबत सर्व करूया.
Enjoy.